हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बनवणार आहे आपण shengdane aani tilachi चटणी. तर shengdane aani tilachi चटणी बनवण्यासाठी मी तव्यावर टाकलेले आहे shengdane. shengdane आपल्याला व्यवस्थित मंद आचेवर लालसर रंगाचे होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी मी एक वाटी shengdane आणि अर्धी वाटी तीळ असं प्रमाण घेतलेलं आहे. shengdane भाजल्यानंतर मी तव्यावर टाकलेले आहे तीळ. तीळ पण व्यवस्थित मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तीळ आता आपले लालसर रंगाचे झालेले आहे, म्हणजे आपले तीळ आता व्यवस्थित भाजले गेलेले आहे. त्यानंतर आता तव्यावर टाकणार आहे मी लसूण. लसणामध्ये मी थोडंसं तेल टाकून लसूण चांगला व्यवस्थित भाजून घेणार आहे. फक्त लसूणच आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचा आहे, बाकी तीळ आणि shengdane आपण असेच कोरडे तेलावर भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपला लसूण लालसर झाला की आपली चटणी वाटण्यासाठी रेडी होईल. आता मी व्यवस्थित सगळं साहित्य एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहे. त्यानंतर मिक्सर जारमध्ये आपण भाजलेलं साहित्य, त्याच्यानंतर आपल्या चवीनुसार मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित चटणी बारीक करून घेणार आहे. चटणी जास्त जाडसरही ठेवायची नाही, जास्त बारीकही करी करायची नाही. व्यवस्थित मी इथे चटणी वाटून घेतलेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही ही चटणी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरही खाऊ शकता. तेल टाकून ही चटणी खूप छान लागते. धन्यवाद.